नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या दोन सप्टेंबरला अमावस्या येत आहे. श्रावणातली जी अमावस्या येते त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. त्याचबरोबर ही अमावस्या सोमवारी आल्या कारणाने सोमवती अमावस्यासुद्धा हिला म्हटलं जातं. ह्याच दिवशी मातृदिन आणि बैलपोळा हा देखील साजरा केला जातो. तर आता आपण श्रावणामध्ये आपल्या सौभाग्यासाठी, मुलांसाठी, आपल्या ज्योतीच्या बाळांसाठी व्रतवैकल्य केलेले, औक्षण केलेलं असतं. तर ह्या दिवशी काय करायचं आहे, आईने गोडधोड तर करायचंच आहे, पण अशी एक प्रथा आहे की ते गोडधोड केलेलं एका ताटात ठेवून ते डोक्यावर घ्यायचं असतं ताट. प्रत्येक मुलांनी आधी मागं जायचं आणि मग आईने विचारायचं की आजचा अतिथी कोण, आणि मग आपलं नाव सांगून एक पदार्थ उचलायचा असतो आणि मग ती आई औक्षण करते आपल्या मुलांना. तर असं हे छोटंसं प्रथा आहे. तर ह्याची कथासुद्धा आपल्या चातुर्मासाच्या पुस्तकांमध्ये श्रावणाच्या ज्या कथा असतात त्याच्यात दिलेली आहे. पण आज आपण पिठोरी अमावस्येचं दुसरं महत्त्व जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते महत्त्व म्हणजे पितरांचं आहे. बऱ्याच वेळा आपल्या घराण्यात पितृदोष असं सांगितलं जातं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला बरेच त्रास होतात छोटे छोटे आणि कळून येत नाही. तर ह्या पितृदोषांसाठी हा दिवस खूप मोठा महत्त्वाचा मानला जातो. तर त्यासाठी काय करायचं आहे की आपल्या गेलेल्या पितरांना तर्पण, दान, होम हवन जे काही जसं जमेल तसं तुम्ही करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्हाला एखाद्या गुरुजींना घरी बोलून दूध केळं म्हणा किंवा जर तुम्हाला स्वयंपाक करून त्यांना जेव जेवू घालता आलं तर नक्कीच घाला. एखादी वस्तू त्यांना दान द्या, म्हणजे कपडे असेल किंवा तुम्हाला यथाशक्ती जे काही द्यायचं आहे ते दान तुम्ही ह्या दिवशी द्या. ह्या दिवशी तांब्याच्या दानाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. मग अगदी छोटंसं तांब्याचं भांडं असेल, लोटी असेल किंवा तबक असेल, हेही तुम्ही दान करू शकता. तांब्याचा दिवा असेल, हेही तुम्ही तुमची यथाशक्ती दान करू शकता. त्याचबरोबर समजा हे नाही जमलं तर शिधा जो असतो म्हणजे डाळ, तांदूळ, पीठ किंवा एखादी भाजी म्हणजे बटाटे वगैरे, तर असा छो थोडा थोडा आपण जसं जे आपल्या जेवणात असतं ते सगळ्या पदार्थांचा थोडा थोडा शिधा तुम्ही किंवा यथाशक्ती तुम्ही बाजूला काढून एखाद्या मंदिरात तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या गरीबाला तो शिधा तुम्ही द्या. आपल्या पितरांच्या नावाने हा शिधा तुम्ही त्यां तिथे द्या, दान करा. हेही नाही जमलं तर आपल्या पितरांना म्हणजे आपल्या गेलेल्या व्यक्तीला जे काही आवडत होतं पदार्थ, काही आवडू देत, मग ते तुम्ही घरी करून एखाद्या गरिबाला खायला घाला, बाहेर मुलांना छोट्या किंवा देवळाच्या बाहेर जे लोक बसलेले असतात गरीब लोक त्यांना द्या.
जर नाही घरात जमलं तर त्यांना बाहेरचा कुठला पदार्थ आवडत असेल तर तो तुम्ही घ्या आणि तो तुम्ही दान करा. ह्या दिवशी पितरांना केलेलं दान हे खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या दिवशी दानाला महत्त्व आहे. त्याचबरोबर हे दान करताना तर्पण करायचं आहे आणि पितरांच्या नावाने हे दान तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी सोमवार येत आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठून जर जवळ तुमच्या मंदिर असेल शंकराचं तर शंकराला जा, पांढरे वस्त्र घा परिधान करा तुम्ही, शंकराच्या तिथे पिंडीवर जाऊन दुधाने पाण्याने अभिषेक करा, पांढरी फुलं वाहा आणि ओम नमः शिवायचा जास्तीत जास्त जप करा. एखादी माळ जमली तर खूप चांगलं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केली आणि तिथे दिवा ठेवला तर सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो अशी मान्यता आहे. त्यामुळे जर जमलं तर नक्कीच ह्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, शक्यतो संध्याकाळी म्हणजे पाच वाजेपर्यंत पिंपळाच्या झाडाला तुम्ही दूध, पाणी, आणखीन हळद कुंकू वाहून त्याची पूजा करा, प्रदक्षिणा घाला आणि नमस्कार करा आणि देवांना सांगा की आमच्यावर तुमची कृपा आशीर्वाद असाच सदैव राहू देत. पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो हे तर आपल्याला माहिती आहे, लक्ष्मीचाही वास या झाडामध्ये असतो. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की ह्या दिवशी जर आपण पूजा केली पिंपळाच्या झाडाची तर सगळ्याच देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे जमलं तर नक्की हेही करून बघा. पितरांना दान केल्यामुळे काय होतं तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि ते आशीर्वाद खरंच खूप महत्त्वाचे असतात. अर्थात ह्या गोष्टी ज्या सांगितल्या जातात त्या तुम्ही केल्याच पाहिजे असं नाही, ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की करा, कारण केल्यानंतर त्याची फळं नक्कीच मिळतात. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ देत. त्याचबरोबर आता गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, तर गणपती बाप्पासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठली सेवा आहे किंवा घरामध्ये काय काय म्हटलं पाहिजे हे मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परत भेटू. स्वामी ओम.